कासेगाव येथील यल्लमा देवीच्या यात्रेला सुरुवात. तृतीयपंथी वर्गाची यात्रा म्हणून पंढरपूर तालुक्यातील यल्लमा देवीच्या यात्रेकडे पाहिले जाते. या यात्रेचा पहिला दिवस पंढरपुरातून सुरू होतो. पंढरपुरात यल्लमा देवीच्या जग अर्थात देवीच्या मूर्त्यांची मिरवणूक निघते. परंपरेप्रमाणे वैभव जोशी यांच्या घरामध्ये तृतीयपंथी यांच्या माहेरपणाचा मानपान होऊन यल्लमा देवीचे सर्व जग कासेगावकडे मार्गस्थ होतात. कासेगाव येथील यल्लमा देवीचे यात्रेचा उद्या मुख्य दिवस साजरा होणार आहे. यासाठी महाराष्ट्रसह कर्नाटक आणि आंध्र प्रदेश येथून तृतीयपंथी आणि देवदासी येत असतात. हे सारे देवदासी तृतीयपंथी आजपासून पंढरपुरात दाखल व्हायला सुरुवात झाली आहे.
मार्गशीर्ष एकादशी, द्वादशी, त्रयोदशीला पंढरपुरापासून जे मूळ ठाणं असलेलं यल्लमा देवी रेणुका देवीचं ठाणं कासेगाव, या कासेगावच्या यात्रेचा शुभारंभ आज होत आहे. या यात्रेला तृतीयपंथी जन जोगती हे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश नव्हे भारतातून आपल्या यल्लमा देवीचे जग घेऊन हे आज माहेर चंद्रभागेतून आंघोळ करून आपल्या घरी येतात. इथून त्यांचा आहेर माहेर मान पान त्यांना दिला जातो आणि इथून सावतामाळे मठाच्या इथे राहीबाई मेटकरी, आता बुडकरी ज्योती मेटकरी यांच्याकडे देव जातात. तिथे मानपान घेऊन ही यात्रा कासेगावला जाते आणि कासेगावला गेल्यानंतर उद्या कासेगावमध्ये भक्तांना गंध, लिंब, नैवेद्य हा दाखवला जातो आणि परवा दिवशी ह्या यात्रेची सांगता होते. गावातून देवीची पालखी निघते, तीन मानकऱ्यांच्या घरी पालखी जाते, तिथून ते देवी किचत जाते आणि यात्रेची सांगता होते. अशी या यल्लमा देवी कासेगावची तृतीयपंथींची भारतातील सगळ्यात मोठी यात्रा आज सुरू होत आहे. मी पंढरपूरच्या बुडाचा मालक वैभव विजय जोशी.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.